नमस्ते दादा शरणम. मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला ही पौर्णिमा जी आहे कशी जाणवत आहे, एनर्जीज काय आहेत, ऊर्जा. तर ही जी पौर्णिमा आहे, हे पौर्णिमा जी आहे ती खूप काही तुमचं गोष्टी रिलीज करण्यासाठी आलेली आहे. तर जे ईश्वराने तुम्हाला जो मार्ग दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला राहून जे ड्युटी दिलेली आहे, ड्युटी म्हणजे कोणत्या ड्युटी, जे ईश्वरांनी तुम्हाला सांग की तुला हे हे करायचं आहे आणि म्हणजे सृष्टीसाठी, मदर अर्थसाठी, तर तुम्हाला ते ज्या सोल पॅशन आहे ते कंप्लीट करायच्या आहेत. आणि इथे तुम्हाला बघायला मिळेल की तुमचं जे जुनं व्हर्जन आहे त्याचा अंत होईल आणि तुमचं नवीन रूप तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हेही गोष्टी लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्ट ही एंड होण्यासाठीच आलेली असते. बस काही लोक त्यासाठी प्रिपेअर होते, काही लोक प्रिपेअर नव्हते. तर तुम्हाला काही गोष्टी एंड होताना पाहायला मिळतील, काही नाती, लोकांचे खरे चेहरे तुम्हाला पाहायला मिळेल आणि अंतानंतर नवीन सुरुवात.